जय भारत मित्रांनो, आज फक्त दोन महत्त्वाचे प्रश्न घेणार आहोत. पहिला प्रश्न खूप जणांनी विचारलेला आहे की भारतामध्ये इस्लाम जो आहे तो कशा प्रकारे फैलावला. तर बरेच ब्राह्मणवादी कमेंट बॉक्समध्ये सांगत होते की तलवारीच्या बळावर भारतामध्ये इस्लामचा प्रचार प्रसार झाला, पण भारतामध्ये इस्लामचा प्रचार प्रसार हा तलवारीच्या बळावर झालेला नाही, याचे अनेक पुरावे आहेत. जर तलवारीच्या बळावर भारतामध्ये इस्लामचा प्रचार प्रसार झाला असता तर या देशामध्ये इसवी सन 1100 ते 1200 पासून ते जवळपास 1858 पर्यंत इस्लामिक राजवट होती. वेगवेगळ्या भागावर मुस्लिम बादशहांचं, सुलतानांचं राज्य होतं. जर त्यांनी तलवारीच्या बळावर या देशामध्ये इस्लाम लादण्याचा प्रयत्न केला असता तर आज इस्लाम सोडून या देशामध्ये दुसऱ्या धर्माचा एकही मनुष्य दिसला नसता. आज सुद्धा या देशामध्ये फक्त 15% लोक मुस्लिम धर्माचे आहेत आणि जवळपास 79-80% लोक हे हिंदू धर्माचे आहेत आणि बाकीचे राहिलेले हे बौद्ध, ज्यू, ख्रिश्चन, शीख, जैन इत्यादी वेगळ्या धर्माचे आहेत. याचा अर्थ भारतात इस्लामचा प्रचार प्रसार तलवारीच्या बळावर झाला हे जे सांगण्यात येतं ते अत्यंत चुकीचं आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. मग भारतामध्ये इस्लामचा प्रचार प्रसार नेमका कसा झाला? तर भारतामध्ये इस्लामचा प्रचार प्रसार होण्यास हिंदू धर्म कारणीभूत आहे किंवा ब्राह्मण धर्म कारणीभूत आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ब्राह्मण धर्मामध्ये जे काही शोषण होतं, खालच्या जातींचं जे पीडन होतं, शोषण होतं, त्यामुळं त्या जाती ब्राह्मण धर्मातून इतर धर्मामध्ये कन्व्हर्ट झालेल्या आहेत. इस्लाममध्येच का कन्व्हर्ट झाल्या? कारण त्या काळामध्ये इस्लाम हा नवीन विचार भारतामध्ये आला होता आणि इस्लाममध्ये ब्राह्मण धर्माच्या तुलनेमध्ये समता होती. ब्राह्मण धर्मामध्ये ज्या काही खालच्या अस्पृश्य जाती ज्यांना म्हणतात, पूर्वाश्रमीच्या अस्पृश्य जाती किंवा आताचे दलित आपण म्हणूया, यांना मंदिरात जाण्याचा अधिकार नव्हता. त्यानंतर त्यांना धर्मग्रंथ वाचण्याचा अधिकार नव्हता. पण इस्लाममध्ये हे सगळं मिळत होतं. इस्लाममध्ये त्यांना त्यांचा कुराण वाचण्याचा अधिकार मिळायचा, त्यांना मस्जिदमध्ये जाण्याचा अधिकार मिळायचा. त्यानंतर इस्लाममध्ये गेलं की त्यांना एकत्रित जेवणाचाही अधिकार मिळायचा.
हिंदू धर्मामध्ये <clears throat> किंवा ब्राह्मण धर्मामध्ये त्यांची सावलीसुद्धा अपवित्र मानली जात होती, तर त्यांच्यासोबत एकत्र जेवण्याचा तर काही प्रश्नच नव्हता. इस्लाममध्ये हे सगळं मिळत होतं. आता मग याचा ऑथेंटिक पुरावा काय आहे? याचा काही ऑथेंटिक पुरावा आहे का? अनेक पुरावे आहेत, अनेक पुरावे आहेत. मी फक्त आज एक ऑथेंटिक पुरावा तुम्हाला देतो. भारतामध्ये इसवी सन 1398ला, इसवी सन 1398मध्ये तैमूर लंग नावाचा एक उझबेकिस्तान, आताचं जे उझबेकिस्तान आहे तिथला सुलतान आला होता. सम्राट म्हणजे त्याचंच राज्य तिथं उझबेकिस्तानपासून म्हणजे चीनच्या सीमेपासून ते अगदी तुर्कस्तानपर्यंत त्याचं राज्य पसरलेलं होतं. आणि तो त्याने इसवी सन 1398मध्ये भारतावर हल्ला केला होता. दिल्लीवर हल्ला करण्याच्या अगोदर त्याचा एक मुक्काम पडला होता. तर तिथे नेमके काय घटना घडली ती मी तुम्हाला त्याच्याच पुस्तकातून वाचून दाखवतो. त्यानं तैमूर लंगने त्याचे हे सगळं जे काही जीवनचरित्र आहे ते लिहून ठेवलेलं आहे. हे बघा, हे आहे तैमूर लंग, आप बीती तैमूर लंग. म्हणजे तैमूर लंगची आपबीती, तैमूर लंगच्या जीवनामध्ये ज्या काही घटना घडल्या त्याने त्या लिहून ठेवलेल्या आहेत. त्याचं हिंदी व्हर्जन उपलब्ध आहेत, ॲमेझॉनवरून तुम्ही ते मागवू शकता. तर या आपबीतीमध्ये तैमूर लंग काय म्हणतो बघा आता. म्हणजे जे अस्पृश्य लोक आहेत ते इस्लाममध्ये कसे कन्व्हर्ट झाले ते आता आपण बघूया. पान नंबर, या पुस्तकाच्या पान नंबर तैमूर लंगची आपबीती तैमूर लंग या पुस्तकाच्या पान नंबर 399 वर काय लिहिलंय बघा. जुम्बा किले से चल पड़ने के 2 दिन बाद घोड़ों को आराम की जरूरत थी, इसलिए मैंने, मैंने म्हणजे तैमूर लंगने, तैमूर लंग स्वतः लिहितोय, इसलिए मैंने तीसरे पहर पड़ाव डालने का आदेश दिया और छावनी बनाई गई. मुझे बताया गया कि कुछ हिंदू मुझसे मिलने आए हैं और मेरी सेना में शामिल होना चाहते हैं. मुझे इस अप्रत्याशित बात से आश्चर्य हुआ. मैंने उनमें से कुछ लोगों को अपने पास बुलवाया ताकि जान सकूं कि वे क्या कहना चाहते हैं. मेरे सिपाही उनके कुछ आदमियों को मेरे पास ले आए. मैंने दुभाषिए के द्वारा उनसे पूछा कि वे क्या चाहते हैं. उन्होंने कहा, आमिर, हा जो तैमूर लंग आहे तो आमिर या त्याला आमिर म्हणत असत, ही पदवी मोठी आमिर. आमिर म्हणजे राजांचाही राजा. आमिर, हम जान गए हैं कि तू यहां से देहली पर अधिकार करने के लिए जा रहा है, इसलिए हम तैयार है कि तेरी सेना में शामिल होकर देहली पर अधिकार करने के लिए तेरी मदद करे.
अगर तू हमें अपनी सेना में नहीं रखना चाहता तो भी हम तैयार है कि तू जिस तरह से चाहे और जिस तरह हमसे बन पड़े, देहली के किले पर अधिकार करने के लिए हम तेरी मदद करेंगे. मगर शर्त यह है कि तू हमें इतना खाना खाना पानी दे जिससे हमारे और हमारे बाल बच्चों के पेट भर जाए. बघा, काय अट घातली त्यांनी. काही हिंदू लोक त्याच्याकडे आले आणि त्यांनी त्याला सांगितलं की आम्ही तुझ्याबरोबर दिल्लीवर हल्ला करण्यासाठी आम्ही येऊ शकतो, तुला आम्ही मदत करू शकतो, पण त्यासाठी आमची एकच अट आहे की हे युद्ध जिंकल्यानंतर तू आम्हाला इतकं किंवा त्याच्या अगोदर तू आम्हाला एवढं जेवण खाणं पिणं दे की आमच्या मुलं जे आहेत की भरपेट जेवण करू शकतील. बघा, खायला सुद्धा नाहीये त्या हिंदूंना, त्यामुळे ते तिकडे चाललेत. आणखी पुढे बघा. मैंने उनसे पूछा, मैंने म्हणजे तैमूर लंगने, तुम तो हिंदू हो, फिर किस तरह इस बात के लिए तैयार हो कि मेरी मदद करो और अपने समान धर्मी हिंदुओं के साथ लड़ाई लड़ो? उन्होंने जवाब दिया, हम सबकी नजरों में नीच हैं. म्हणजे कोण आहेत? अस्पृश्य आहेत. लेकिन हमने सुना है, जब तेरा मजहब अपनाएंगे तो तू हमें नीच नहीं मानेगा और हम तेरे सारे सिपाहियों की तरह हो जाएंगे. इसलिए हम तेरे पास आए हैं ताकि तेरा मजहब अपनाकर तेरी सेना में शामिल हो जाए और तेरी विजय के लिए तलवार चलाए. अस्पृश्य काय म्हणतायत तैमूर लंगला की आम्हाला असं माहिती मिळालेली आहे की आम्ही जर तुझ्या धर्म आम्ही स्वीकारला, म्हणजे इस्लाम धर्म आम्ही स्वीकारला, तर आम्ही सुद्धा तुझ्या शिपायांसारखेच होऊ. ठीक आहे. त्यामुळं आम्ही तुझा धर्म स्वीकारून तुझ्या सेनामध्ये, तुझ्या सैन्यामध्ये आम्ही सामील होऊ इच्छितो. मैंने उनसे कहा, क्या तुम्हारा संबंध उस समुदाय से है जिसे अछूत कहते हैं? बघा, म्हणजे तैमूर लंगला हे माहिती होतं की या देशामध्ये जी समाजव्यवस्था आहे ती वेगळ्या प्रकारची आहे आणि ती कशी वेगळ्या प्रकारची आहे, तर आणखी याच्यानंतरचा जो एक प्रश्न आलेला आहे त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये मी तुम्हाला ते सांगणार आहे त्याचं उत्तर. तर तैमूर लंगला हे माहीत होतं की या देशामध्ये पाच वर्ग आहेत असं तैमूर लंग म्हणतो. पाच वर्ग आहेत, त्याची माहिती मी सविस्तर तुम्हाला सांगतो नंतर. तर त्यामुळे तैमूर लंगनं त्यांना विचारतोय की तुम्ही त्या अछूत ज्याला म्हणतात तेच तुम्ही आहेत का? मग ते म्हणतात, उन्होंने हाँ में जवाब दिया. फिर कहने लगे, हम सभी की नजर में नीच और अछूत है, इसलिए हम सारी उम्र भूख का शिकार रहे हैं. हम दूसरों का बचा खुचा खाना और हड्डियां खाते हैं. फिर हमें, पान नंबर 400, फिर हमें कूड़ा करकट उठाने और गंदगी ढोने के अलावा और कोई काम नहीं करने दिया जाता. बघा, वरच्या वर्णातले जे लोक होते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, हे यांना कुडा करकट म्हणजे सगळे अस्वच्छ सगळे कामं जे आहेत ते यांच्याकडून करून घेतल्या जात होते. त्या व्यतिरिक्त कोणतंही काम या अस्पृश्यांना करू दिलं जात नव्हतं. मैंने कहा, म्हणजे तैमूर लंग ने कहा, अगर तुम मुसलमान हो जाओ तो तुम दूसरे मुसलमानों के बराबर हो जाओगे. कोई तुम्हें नीच या अछूत नहीं कहेगा और तुम हर वह काम कर सकोगे जो दूसरे मुसलमान करते हैं. मुसलमान अपनी बेटियां तुमसे ब्याह देंगे और इसी तरह तुम्हारी बेटियां भी ब्याह लाएंगे. उन्होंने कहा, हम मुसलमान, म्हणजे बघा, हे वाक्य खूप महत्वाचं आहे. तो तैमूरलंग काय म्हणतोय त्या अस्पृश्यांना की जर तुम्ही मुसलमान झाले तर तुम्ही बाकीच्या मुसलमानांसारखेच व्हाल. बाकीचे मुसलमान जे जे काम करतील ते सगळं काम तुम्हाला करता येईल. इतकंच नाही तर तुम्ही मुसलमानांच्या मुलींसोबत लग्न करू शकाल, तसेच तुमच्या मुलींसोबत मुसलमान लग्न करतील. आज सुद्धा काय अवस्था आहे आपल्या देशामध्ये? आज सुद्धा काय अवस्था आहे? आजही ज्यांना दलित वर्ग म्हटला जातो त्या दलित वर्गातील मुलींसोबत लग्न केल्या जातं का? वरचे वर्ण वर्ग जे आहेत, वरच्या ज्या जाती आहेत त्या त्यांना आज सुद्धा त्यांचा स्वीकार करतात काय? अहो, दलितांचं सोडा, जाती जातीत वरच्या ज्या काही ओपन मधल्या जाती आपण ज्याला म्हणू त्या जाती तरी एकमेकांसोबत लग्न करतात काय? तेही सोडा, जातीमध्ये ज्या उपजाती आहेत त्या उपजाती सुद्धा एकमेकांसोबत लग्न करतात का? आजची अवस्था सांगतोय मी. तैमूरलंग येऊन 600 वर्ष झालेत या देशामध्ये. तैमूरलंग 600 वर्षांपूर्वी काय सांगतोय त्यांना की तुम्ही जर हिंदू झाले, तुम्ही जर मुस्लिम झाले तर तुमच्यासोबत तसाच व्यवहार केला जाईल जो बाकीच्या मुसलमानांसोबत केला जाईल. त्या मुसलमानांमध्ये आणि तुमच्यामध्ये काही फरक राहणार नाही, सगळी काही समता राहील, समान राहील तुमच्यासोबतचा व्यवहार सगळा. उन्होंने कहा, म्हणजे त्या अछूतों ने कहा, हम मुसलमान होने के लिए मन से तैयार है, लेकिन इसके बाद हम अपने बाल बच्चों को यहाँ से निकाल ले जाएंगे. इसलिए तुझे मुसलमानों के देश में हमें जमीन देनी चाहिए ताकि हम अपने बाल बच्चों को वहां बसा सके. ते काय म्हणतात, ठीक आहे, आम्ही मुसलमान व्हायला तयार आहे, पण मग मुसलमान झाल्यानंतर आम्ही इथे राहणार नाही. आम्ही तू ज्या देशात जाणार आहे त्या देशात, ज्या देशामध्ये मुसलमान आहेत त्या मुसलमानांच्या देशामध्ये आम्हाला तू घेऊन चल, तिथे आम्हाला जमीन दे, आमच्या तिथे आम्ही ती जमीन कसू आणि आम्ही आमचं आमचं उदरभरण करू. मग तो काय म्हणतो बघा, मैंने इसका कारण जानना चाहा तो उन्होंने जवाब दिया. आता बघा, ते का मुसलमानांच्या देशात जाण्यास इच्छुक होते ते अछूत, तर ते सांगतायत आता ऐका. हम तेरी सेना के सिपाही बन जाएंगे और हमेशा तेरे साथ रहेंगे, इसलिए हिंदू हमें कोई कष्ट नहीं दे सकेंगे क्योंकि हम मुसलमान हो चुके हैं, लेकिन वे हमारे बीवी बच्चों से इसका बदला लेंगे और उन्हें मार डालेंगे.
बघा, मैंने कहा, म्हणजे तैमूर लंग ने कहा, बहुत अच्छा है, मैं हिंदुस्तान के उन इलाकों में तुम्हें जमीन दूंगा जहां मुसलमान रहते हैं, ताकि तुम अपने बीवी बच्चों को वहां बसा सको. उस दिन के बाद मैं अछूतों के जिस किसी इलाके में गया, वहां के कई आदमी मुसलमान हो जाते थे और वे नए मुस्लिम मेरी सेना में शामिल होने का आग्रह करते थे. बघा, जिथे जिथे तैमूरलंग गेला तिथे तिथे जे काही अछूत होते, जो अस्पृश्य वर्ग होता, तो स्वतःहून त्यांच्याकडे यायचा आणि आम्हाला मुसलमान करून घ्या म्हणून त्यांना सांगायचा. आणि आपल्याला काय शिकवण्यात आलं की भारत में तलवार की जोर पे इस्लाम फैला है और मारून मुटकून मुसलमान केलं, हिंदूंवर खूप अन्याय अत्याचार केला म्हणून त्या मुसलमान झाले, अशा पद्धतीचं सांगण्यात आलं. हे तैमूरलंगनं हे लिहून ठेवलंय स्वतःच्या पुस्तकामध्ये. असे किती बादशाह होऊन गेले, त्यांनी लिहून ठेवलं असतं तर तोही इतिहास आपल्याला समजला असता. पण या तैमूरलंगचं हे जे काही त्यांनी जे लिहून ठेवलं हे प्रातिनिधिक स्वरूपाचं आहे. भारतामध्ये इस्लामचा प्रचार प्रसार कसा झाला त्यासाठी हे खूप महत्वाचं आहे, प्रातिनिधिक आहे. इस्लामचा प्रचार प्रसार कसा झाला. मग इथून पुढे काय होतं तर ते दिल्लीला जातात. ते जे काही दलित वर्ग आहे, अस्पृश्य वर्ग आहे, तो दिल्लीला जातो. दिल्ली जिंकतात. दिल्लीमध्ये खूप अत्याचार केला जातो तैमूरलंगच्या सैन्याद्वारे. हे जे अस्पृश्य वर्ग त्याच्या सैन्यामध्ये मुसलमान होऊन सामील झालेला असतो, तेही तिथं खूप पराक्रम गाजवतात. तिथले जे काही स्पृश्य वर्गातले होते, वरच्या वर्गातले जे काही लोक होते, जे हिंदू होते, त्यांना त्यांची खूप मारकाट करतात. जो अनंत पिढ्यांपासून जो अत्याचार त्या वरच्या वर्गाने यांच्यावर केलेला होता, त्या वरच्या जातींनी या अस्पृश्यांवर केला होता, त्याचा बदला ते तलवारीच्या बळावर ते दिल्लीमध्ये घेतात. खूप ब्राह्मण क्षत्रिय मारले जातात त्या दिल्लीमध्ये आणि ते अछूत मान जे आहेत ते मारतात, खूप पराक्रम गाजवतात. मग ते सगळं जिंकल्यानंतर काय होतं बघा, सगळं दिल्ली वगैरे जिंकल्यानंतर पुढं त्यांनी लिहिलेलं आहे पान नंबर 426वर, जब मैं ब्राह्मण से बात कर रहा था, म्हणजे एक ब्राह्मण असतो मंत्री बघा, तो जो काही तुगलकांचं राज्य असतं तेव्हा दिल्लीवर, आणि त्याचा जो काही एक गुरु असतो तो कोण असतो, एक ब्राह्मण असतो. ब्राह्मण बघा तिथे, त्याचं नाव ज्ञानी होरता आहे. ज्ञानी होरता, ज्ञानी होरता हे इराणी नाव आहे. ज्ञानी होरता नावाचा एक ब्राह्मण त्याचा मेडिएटर राहतो, त्याचा दूत म्हणून येतो. कुणाचा? त्या तुगलकचा, ज्याला हा हरवतोय तैमूरलंग, ज्याचा पराभव करतो तो जो तुगलक राजा राहतो त्याचा, म्हणजे मुसलमानाचा दूत म्हणून कोण येतोय? ब्राह्मण येतोय. तो त्याचा गुरु असतो. बघा, त्याचं नाव ज्ञानी होरता, हे इराणी नाव आहे. म्हणजे मुसलमान इराणमधून आले हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मुसलमान इराणमधून आले त्याचा हा एक पुरावा आहे. बघा, इकडं अस्पृश्य लोक काय करतायत की आम्हाला मुसलमान करून घ्या म्हणून त्याच्याकडे आर्जव करतायत. आणि तिकडं ब्राह्मण कुठं आहे? तर एका मुसलमान बादशहाचा राजदूत म्हणून काम करतोय, त्याचा गुरु म्हणून काम करतोय. त्याचा गुरुच होता तो. याच्यामध्ये पुढे आलेला आहे ते भरपूर काही, तो कसा गुरु होता. ठीक आहे. मग बघा आता, जब मैं ब्राह्मण से बातचीत कर रहा था तब मुझे रोने और दुहाई देने की आवाज सुनाई दी. यह पूछने पर कि यह कैसी आवाज है, मुझे बताया गया, म्हणजे तैमूरलंग को बताया गया कि ये नए मुस्लिम म्हणजे अछूत है. उनका कहना है हमें इस जगह से ले जाओ, क्योंकि अगर तुम यहां से गए और हम यहीं रह गए तो हिंदू हमें मार डालेंगे, क्योंकि हम मुसलमान हो गए हैं. मैंने कहा कि हिंदुस्तान के अछूतों को जो मुसलमान हो गए हैं, हिंदुस्तान की उन जगहों में भेज दिया जाए जहां मुसलमान रहते हैं. वहां उन्हें जमीन दी जाए ताकि वे वहां जीवन बिता सके. उसी दिन मैंने संदेशवाहक कबूतर के द्वारा क्वेटा के सुल्तान, क्वेटा म्हणजे कुठं? बलुचिस्तान, पाकिस्तानमधलं आजचं, त्या भागामध्ये सगळे मुसलमान झाला होता आणि मुस्लिमच राजा तिकडे होता. ठीक आहे. तो भाग पूर्ण मुस्लिम झालेला होता त्या काळामध्ये. क्वेट्टा तिची राजधानी आज सुद्धा आहे. उसी दिन मैंने संदेशवाहक कबूतर के द्वारा क्वेटा के सुल्तान अब्दुल्ला वली उल मुल्क को एक चिट्ठी भेजी. उसमें लिखा था कि निचली जाति की एक संख्या के लिए जो मुसलमान हो चुकी है, जमीन तैयार रखे और यह जमीन खेती बाड़ी के अनुकूल हो. उस जमीन की कीमत मुझसे ली जाए. नए मुस्लिमों की यह आबादी जब वहां बस जाए तो उन्हें खेती करने का सामान दिया जाए ताकि वे खेती बाड़ी कर सके और इन चीजों का खर्च भी मैं ही उठाऊंगा. म्हणजे कोण उठाऊंगा? तैमूरलंग म्हणतोय की मी तुझा खर्च उठवेल. तो जो क्वेट्टाचा सुलतान असतो तो याचा मांडलिक राजा असतो. कोणाचा? तैमूरलंगचा. म्हणून तैमूरलंग त्याला आदेश पाठवतो की मी असे असे मुसलमान घेऊन येतोय, तू तिथे त्यांच्यासाठी जमीन वगैरे तयार ठेव, त्याचा जो काही खर्च लागेल त्या जमिनीचा तो मी द्यायला तयार आहे. त्याच्यानंतर त्यांच्यासाठी जो अवजार वगैरे लागेल जमिनीला तो खर्च सुद्धा मी द्यायला तयार आहे, तो माझ्याकडून घ्यायचा, असं सांगतोय तैमूरलंग. कबूतर उड़ा तो कुर्रा खान मेरे पास आया और कहने लगा, आमिर तू यहाँ क्यों बैठा है? अगर तू फौरन यहाँ से वापस नहीं मुड़ा तो तेरी सारी सेना तबाह हो जाएगी. कारण ते दिल्लीमध्ये काय झालं होतं तर प्लेग फैलावला होता, त्याचं सैन्य मरत होतं आणि म्हणून मग ते त्याचे शिपाई जे आहेत त्याला सांगत आहेत, त्याचा सेनापती त्याला सांगतोय की आता इथून परत चला. तर अशा प्रकारे मग ते जे काही अस्पृश्य हिंदू होते, ते जे मुसलमान झाले, त्यांना मग तिथे बलुचिस्तानमध्ये नेऊन त्यांना मग तिथं शेती गीती सगळं तिथं देण्यात आलं. हा सत्य इतिहास आहे. अशा प्रकारे भारतामध्ये इस्लामचा प्रचार प्रसार झाला आहे, हे सत्य आहे. आजच्या दिवशी फक्त एवढा एकच प्रश्न घ्यायचा होता. त्याच्यामुळं हे जे काही सांगण्यात येतं की भारतामध्ये मारून मुटकून मुसलमान केले, तलवारीच्या बळावर मुसलमान केले, हे सगळं खोटं आहे.
ब्राह्मण त्यांच्याही दरबारात जाऊन बसलेले होते. तुम्ही बघितला हा ज्ञानी होता. पुढे मी आणखी एक जेव्हा प्रश्न उद्या मी घेईल एक प्रश्न आणखी, त्या प्रश्नाच्या उत्तरात तुम्हाला मी सांगेल तो ज्ञानी होता. ब्राह्मण तिथेही जाऊन बसलेले होते. ब्राह्मण अकबराच्या मुघलांच्याही दरबारात होते. अकबराच्या दरबारात ब्राह्मण गेले होते आणि त्यांनी अल्लोपनिषद रचलं होतं. अकबराला ते ईश्वराचा अवतार म्हणायचे. शंकराचार्याच्या वंशातला अकबर होता असं ब्राह्मणांनी लिहून ठेवलेलं आहे भविष्यपुराणमध्ये. हा या देशाचा सत्य इतिहास आहे. त्यामुळं प्रत्येकानं सत्य इतिहास वाचला पाहिजे, त्याचा प्रचार प्रसार केला पाहिजे. हे आजच्या या FB लाईव्हच्या निमित्ताने आपणास माझी सांगणं आहे, विनंती आहे. तर <clears throat> सर्वांनी आजचा हा जो काही एपिसोड आहे याचा शेअर करावा, कमेंट कराव्या आणि लाईक करावा एवढी विनंती करतो. थांबतो. जय भारत.